नमस्कार मित्रांनो, udiseplus पोर्टलला आपण वर्षभर अ, काम करत असतो. यामध्ये udiseplus portal असेल, स्टु स्टुडंट मॉड्यूल असेल किंवा टीचर मॉड्यूल असेल, तर यामध्ये आपल्याला काम करत असताना पासवर्डची आवश्यकता असते आणि आपण काही वेळेला हा पासवर्ड विसरतो किंवा मुख्याध्यापक बदलल्याने पासवर्ड अ, सापडत नाही. तर अशा वेळी आपण हा पासवर्ड कशाप्रकारे reset करायचा किंवा नवीन कसा तयार करायचा याविषयीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी आपल्या फोनमधील ब्राउझर ओपन करा. ब्राउझर ओपन केल्यानंतर सर्च बॉक्समध्ये आपल्याला टाईप करायचं आहे udiseplus आणि सर्च करा. सर्च केल्यानंतर यामध्ये आपल्याला udiseचा जो ऑप्शन दिसतोय त्याला टच करा. त्यानंतर आपल्यासमोर निरनिराळे पोर्टल येतील, त्यामध्ये लॉग इन फॉर ऑल मॉड्यूलला क्लिक करा. त्यानंतर स्टेट सिलेक्ट करा आणि गोला टच करा. गोला टच केल्यानंतर udiseplus सर्व मॉड्यूलसाठी एकच पासवर्ड असतो, त्यामुळे कोणत्याही मॉडेलला म्हणजे स्टुडंट मॉडेलला मी टच करतोय लॉग इनला. लॉग इनला टच केल्यानंतर इथं forgot पासवर्डचा ऑप्शन येईल. वरती UDISE user I D, password, captcha आणि त्याच्याखाली पास forgot password ही जी लिंक दिसते याला आपल्याला टच करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर एक नवीन पेज येतं. यामध्ये forgot password वरती दिसेल आणि त्यानंतर user I D, registered mobile number आणि कॅप्चा कोड टाकून व्हेरीफाय करायचा आहे. या ठिकाणी आपल्याला जो udiseplus पोर्टलला मुख्याध्यापकांचा मोबाईल नंबर असेल तोच मोबाईल नंबर द्यावा लागतो. जर आपल्याला मोबाईल नंबर माहिती नसेल तर आपण udiseplus जो फॉर्म भरलेला आपल्या शाळेमध्ये जी प्रिंट असेल त्या प्रिंटवरून हा मोबाईल नंबर आपल्याला मिळू शकतो. तर या ठिकाणी आपल्याला युजर I D म्हणजेच udiseplus number टाकायचा आहे. त्यानंतर दुसऱ्या बॉक्समध्ये आपल्याला मोबाईल नंबर टाकायचा आहे. हा मोबाईल नंबर टाकल्यानंतर आपल्याला या बॉक्समध्ये कॅप्चा कोड टाकायचा आहे, जो पुढे दिसतं अक्षर ती F six one D zero B आणि त्यानंतर व्हेरीफायवरती क्लिक करा. व्हेरीफायवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला message O T P send successfully to your register mobile नंबरचा एक वरती मॅसेज दिसेल. आपल्याला ओ टी पी आलेला असेल तो ओ टी पी आपल्याला खालच्या बॉक्समध्ये टाकायचा आहे. ओ टी पी टाकल्यानंतर इथं आपण नवीन पासवर्ड तयार करून घ्यायचा आहे. पासवर्ड तयार करताना आपल्याला अक्षर प्लस स्पेशल कॅरेक्टर आणि अंक यांचा वापर करायचा आहे. जो आपल्याला आवश्यक वाटेल तो पासवर्ड तयार करून घ्या.
त्यानंतर सबमिट या टॅबवरती क्लिक करा. सबमिट या टॅबवरती क्लिक केल्यानंतर पासवर्ड चेंज सक्सेसफुलीचा आपल्याला इथं मॅसेज दिसेल. अशा प्रकारे आपण आपल्या UDISE पोर्टलचा पासवर्ड change करू शकतो आणि हा password student module, teacher module आणि प्रोफाईल वगैरे अपडेट करताना सर्वच ठिकाणी उपयोगी पडतो. धन्यवाद.